मित्र हो, नमस्कार. आपण दररोज धावत असतो, सकाळपासून रात्रीपर्यंत. वेळ, पैसा, यश, अपेक्षा, जबाबदाऱ्या यांच्या मागं. आणि या धावपळीत आपण विसरतो जगणं. जगणं म्हणजे नुसतं श्वास घेणं नाही, तर प्रत्येक क्षण अनुभवणं आहे. कधी विचार केलात का, आपण लहान होतो तेव्हा काहीच आपल्याला अवघड वाटत नव्हतं. थोडं पडलो तर पुन्हा उभं राहायचं, रडलो तर थोड्या वेळानं हसायचं, हरलो तरी पुन्हा उभं राहून खेळायचं. कारण तेव्हा आपण जगण्याची कला जाणत होतो. पण जसजसे मोठे झालो तसतसे आपण कसं जगायचं हेच विसरून गेलो. आज आपण सगळं मिळवलं आहे, मोबाईल, गाडी, घर, पैसा, पण शांतता हरवले. मनात नेहमी भीती, काय होईल उद्या, कोण काय म्हणेल, मी मागे तर नाही ना पडत. आणि हळूहळू हे प्रश्नच आपलं अख्खं आयुष्य व्यापून टाकतात. पण खरं सांगायचं तर आयुष्य इतकं अवघड अजिबात नाही. आपण ते गुंतागुंतीचं बनवतो आपल्या विचारांनी, अपेक्षांनी आणि स्वतःची तुलना इतरांशी करून. आपण इतरांच्या आयुष्याची स्वतःची तुलना नेहमीच करत राहतो. त्याला जास्त मिळालं, मला कमी, तो पुढं गेला, मी मागं राहिलो, असं म्हणता म्हणता आपण स्वतःच्या आनंदाची चावी दुसऱ्यांच्या हातात देऊ लागतो. आणि मग मन म्हणतं, मी आनंदी होईन जेव्हा माझं सगळं परफेक्ट होईल. पण खरं तर आनंद परफेक्शनमध्ये नाही, तर आपलं जे आहे ते स्वीकारण्यात आहे. स्वतःला स्वीकारा, अपूर्णतेत अपूर्णतेसकट. आपले दोष, आपल्या चुका, आपल्या कमतरता हेच तर आपलं आपल्याला माणूस बनवणारं साधन आहे. कधी थांबा थोडं, स्वतःशी बोला. कुठं धावत आहात, का धावत आहात आणि खरंच त्या शर्यतीत आपल्याला सहभागी व्हायचं आहे का, हे स्वतःला विचारा एकदा. कारण आयुष्य म्हणजे स्पर्धा नाही, तो एक प्रवास आहे अखंड चालणारा. कधी डोंगर, कधी दर्या, कधी पाऊस, कधी ऊन, सगळं तुम्हाला एका आयुष्यात अनुभवाय अनुभवायचं असतं. पण आपण फक्त मागे घडून गेलेल्या गोष्टींचाच विचार करत राहतो आणि प्रवासात असताना प्रवासाचा आनंद विसरतो आणि प्रवासात नसताना प्रवास कसा होईल याचा विचार करतो. दररोज तुमच्या अवतीभोवती, तुमच्या आयुष्यात सुद्धा काहीतरी चांगलं घडत असतं.
तुम्ही अवतीभोवतीचं गोष्टी पहा. पक्ष्यांचं गाणं, आईचा मृदू आवाज, चहाचा सुगंध, मित्राचं हास्य. एवढंच काय, तुमच्या पत्नीनं तुमच्या समोर आणून ठेवलेलं तुमचं जेवणानं भरलेलं ताट, तुमच्यासाठी प्रत्येक क्षण आणि क्षण तिने वेचलेला असतो आयुष्याचा. हे सर्व पहा. तुम्हाला कदाचित तुमचं एकटेपण दूर सारल्यासारखं वाटेल, पण हे सगळं आपण दुर्लक्षित करतो. का? तर आपलं डोकं फोन नावाच्या व्हायरसमध्ये आपण घुसवलेलं असतं. एकदा बोला की स्वतःशीच, आज मी जिवंत आहे, माझं शरीर चालतंय, चांगलं आहे शरीर, मन विचार करतंय, मी श्वास घेतोय, हेच सगळं देवानं दिलेलं केवढं मोठं गिफ्ट आहे आपल्या आयुष्यात. आणि या सगळ्यात अजून एक छोटा आपण जादुई घटक आहे, तो म्हणजे म्युझिक, संगीत. कधी थकलेलं मन फक्त एका हलक्या धूनवर शांत होतं. एखादं गाणं ऐकलं की आत साचलेला ताण हळू हळूहळू विरघळतो. एखादं छान गाणं ऐकलं की आत साचलेला ताण हळूहळू विरघळतो. संगीत शब्दांपेक्षा सुद्धा जास्त परिणाम करतं तुमच्या माझ्या तुमच्या आमच्या मनावर. एखादं संगीत आपल्याला रडवतं, पण दुसरं संगीत हसवतं, तसं तिसरं संगीत तुम्हाला मनाला शांती देतं, तुमचे विचार तुम्हाला विसरायला लावतं. मन दुखावलं तरीसुद्धा संगीत त्याला सांभाळून घेतं, त्याचा ढोल ढळणारा तोल सावरतं. कधी थांबा आणि एखादा शांत सूर ऐका, तो तुम्हाला आठवण करून देईल की जग अजूनही सुंदर आहे. कधी पियानोच्या मंद स्वरात, कधी वाऱ्याच्या सळसळीत आणि कधी निसर्गाच्या नादात जीवनाचं खऱ्या अर्थानं संगीत दडलेलं आहे. जेव्हा शब्द अपुरे पडतात तेव्हा संगीत बोलतं. जेव्हा मन थकतं तेव्हा एक धून मनाला म्हणते, सगळं ठीक होईल. मित्रांनो, आयुष्य कठीण नसतो, कठीण असतं ते आपलं मन. फक्त या कठीण नसलेल्या आयुष्यातलं आपण संगीत ऐकणं थांबवतो. थोडा वेगळा विचार करायचा ना. आजचा दिवस आपल्याला सुंदर बनवायचा आहे, बस. आयुष्यात एवढाच बदल पुरेसा आहे आयुष्य बदलायला. तुम्ही जे काही गमावलंय ते पुन्हा मिळवता येईल, पण हरवलेलं हास्य, आयुष्यातून हरवलेली शांती ती पुन्हा मिळवण्यासाठी थांबायला लागतं आणि मनाचं, वेड्या मनाचं ऐकावं लागतं. थोडं हसा, थोडं नाचा, थोडं गा, कारण शेवटी आयुष्य कोणाच्या परवानगीनं जगायचं नसतं, ते स्वतःच्या आनंदासाठी जगायचं असतं.
तुमचं जगणं परिपूर्ण असावं असं नाही, पण ते आपलं असावं हे पुरेसं आहे. एखाद्या दिवशी सगळं बिघडलं तरी स्वतःला म्हणाला स्वतःला म्हणायला शिका, ठीक आहे, आज वाईट दिवस आहे, पण उद्या नक्की आपला असेल. मित्रांनो, लक्षात ठेवा, देवादी देवाला देवादिकांना सुद्धा कर्माचं कर्माचे भोग भोगणं चुकलेलं नाही. श्रीरामासमोर अख्खं जग लोटांगण घालतं, पण त्या श्रीरामाला सुद्धा चौदा वर्षे वल्कल नेसून वनवासात जावं लागलं होतं. अफाट शक्ती, अफाट बुद्धिमत्ता आणि अंगी असलेलं देवत्व विसरून तो वनात गेला. त्यानं परिस्थितीपुढे हार मानली नाही. तुम्ही आम्ही माणसं आहोत, हाडामासाची बनलेली. एवढ्याशा चिमण्यांना एवढासा जीव असतो, तो जीव सुद्धा किती धडपडतो पाण्यासाठी, पाण्याच्या एका थेंबासाठी, इवल्याशा दाण्यासाठी. पण त्यानं धडपड कधी थांबवली नाही. पक्ष्यांच्या प पंखातली फडफड कधी थांबली नाही किंवा त्यानं वरून उडी मारून आत्महत्या केली नाही. त्यांच्याकडून काहीतरी शिका. आयुष्य आपल्याला रोज काहीतरी शिकवत असतं. धीर, संयम, स्वीकार आणि का कधी कधी हार पत्करण्याचं सामर्थ्यही. रोज जिंकणाऱ्या माणसाला जेव्हा पहिला पराभव असतो तेव्हा तो त्याच्या आयुष्यावर आणि जीवनावर झालेला घाव असतो. का? कारण त्यांच्या मनाला कणखरपणा नसतो, हार पत्करण्याचं सामर्थ्य त्याच्यात नसतं. विजयाचा आनंद पचवण्यापेक्षा मित्रांनो लक्षात ठेवा, आयुष्यात असलेली हार पचवण्याला मन कणखर असावं लागतं. ते तुमचे सामर्थ्य तुमच्याकडे असलं पाहिजे. कधी तुम्ही स्वतःकडे या आरशात बघा, ते रूप नाही तर त्या माणसाला पहा जो संघर्ष करून सुद्धा हसतोय आणि आयुष्यात पुन्हा उभा राहतोय नवा संघर्ष करण्यासाठी. जो पडूनही उभा राहतोय, जो रडूनही दुसऱ्याला धीर देतोय, तो माणूस म्हणून खरा जगतोय. आयुष्य लहान आहे, निश्चित निश्चित लहान आहे, पण सुंदर आहे. थोडं स्वतःसाठी जगा, थोडं आपल्या लोकांसाठी आणि थोडं त्या जगासाठी जगा ज्यानं तुम्हाला इतकं काही दिलंय. जी लोकं तुमचा विचार करतात, तुमच्या भल्याचा विचार करतात दिवसभर, त्यांचा विचार करा. ज्या माऊलीने ज्या माऊलीनं रात्रीचा दिवस करून तुमची काळजी घेतली त्या माऊलीचा विचार करा.
जी पत्नी तुमच्यासाठी तुमची अर्धांगिनी बन बनून तिच्या आईवडिलांना सोडून आले, तिचा विचार करा. बाहेरचं जग तुम्हाला जे टोचायला बसलंय, तुम्हाला जिवंतपणी टोचा मारायला शिकलंय, टोचा मारायला उभं राहिलंय, त्यांचा विचार नका करू. आणि हो, दररोज काही मिनिटं शांत संगीत ऐका. जेव्हा खूप मन खूप तापतं, डोकं तापतं, डोक्यात नाही नाही ते विचार येतात, मन नकारार्थी विचार करायला लागतं, तेव्हा एक हलकंसं म्युझिक सुरू करा मोबाईलवर, इयरफोन घालून ऐका. हळूहळू तुमचा मेंदू शांत होईल, मन शांत होईल. कारण म्युझिक ऐकणं, संगीत ऐकणं हे फक्त कानासाठी नसतं, ते आपल्या आत्म्यासाठी असतं, अंतरात्म्यासाठी. त्या सुरांमध्ये तुम्हाला तुमचं हरवलेलं मी पण पुन्हा सापडेल. तुम्ही किती जगलात याला महत्त्व नाही, पण कसं जगलात याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. म्हणून आजपासून ठरवा, प्रत्येक दिवसासाठी एक एकदा तरी आपण हसू. एक आभार, एक विचार आणि एक सूर. कारण आयुष्य सुंदर आहे आणि ते अजूनही गातंय. मित्रांनो, लक्षात ठेवा, दिवसामागून रात्र येते. एखाद्याच्या आयुष्यात एका दिवसात एकच रात्र येत असेल, तुमच्या आयुष्यात एका दिवसात चार रात्री येत असतील, पण लक्षात ठेवा, रात्री मागून कधीतरी दिवस उगवतोच. चंद्राची शीतलता घ्यायला शिका आणि सूर्याचं तेज. आयुष्य सुंदर होईल. खरंच सांगा मला, खरंच सांगा मला, माझं ऐकताना, माझं हे मनोगत ऐकताना, मी तुमच्याशी काही बोलतोय ते ऐकताना तुमचं मन जड झालंय? बोला, झालंय ना? तर कुणाशी तरी बोला. माझ्या चॅनेलचा कोपऱ्यान कोपरा, माझ्या या व्हिडिओचा खालचा कॉमेंट बॉक्स तुमच्यासाठी उघडा आहे. बोला, व्यक्त व्हा. तिथेही बोलायचं नसेल, कुणाशी तरी बोलायचं असेल इतरांशी, तर बोला तुमच्या आईशी, मित्राशी, शिक्षकांशी किंवा स्वतःशी किंवा स्वतःच्या पत्नीशी. शब्दाने दिलासा मिळतो. आपल्यातलं मना आपल्यातलं ओझं, मनावर असलेलं ओझं दुसऱ्याला सांगितल्यानं हलकं होतं. आणि जेव्हा कोणी तुमचं शांतपणे ऐकतं तेव्हा अंधारातली छोटीशी ज्योत मनामध्ये पेटते, जी ज्योत तुमच्या अंधारलेल्या आयुष्यामध्ये प्रकाशाची तीव्रता आणते.
कधीही असं समजू नका की कोणी नाही या जगात. आणि जर असं जेव्हा वाटेल, सगळ्या माणुसकीवरचा विश्वास तुमचा उडेल, तेव्हा देव्हाऱ्यात असलेल्या मूर्तीमध्ये देव पहा आणि विश्वास ठेवा. जगाची दोरी तुमच्या विरोधात बोलणाऱ्या लोकांच्या पाशी नाही, देवापाशी आहे. कारण या जे जगात नेहमीच कोणीतरी असतं जे तुमचं हसू पाहायला, तुमचं यश बघायला, तुमचं मन ऐकायला उत्सुक असतं. फक्त आपण त्याच्या पुढं हात पुढे करायचं विसरतो. स्वतःची माणसं शोधायला शिका आणि योग्य वेळी ती नाती शोधा, ती माणसं शोधा जी तुमची आहेत. जेव्हा एकटेपणा वाटेल, जेव्हा संपलेलं वाटेल, तेव्हा माणसं शोधण्याच्या भानगडीत पडू नका तुमची. ती माणसं शोधायला खूप वेळ लागेल, तोपर्यंत तुमचं एकटेपण तुम्हाला असह्य होऊन जाईल. स्वतःचा माणूस शोधताना कोणी नाही सापडलं तर स्वतःच स्वतःच स्वतःचा माणूस व्हा. कारण स्वतःवर प्रेम करणं ही जगण्याची पहिली पायरी आहे. लक्षात ठेवा, तुम्ही महत्त्वाचे आहात, तुम्ही पुरेसे आहात आणि तुम्ही जगण्यास योग्य आहात म्हणून देवानं तुम्हाला जिवंत ठेवलंय. कोणत्याही अंधारानंतर सूर्योदय होतोच आणि प्रत्येक रात्रीचा शेवट नेहमी उजेडातच होतो. जर या व्हिडिओतून तुम्हाला थोडंसं हसू परत आलं, थोडं जगावंसं वाटलं, तर समजा हे माझं तुमच्याशी बोलणं, हे माझे तुमच्याशी झालेले इंटरॅक्शन हे फक्त बोलणं नव्हतं, ते फक्त शब्द नव्हते, ते तुमच्यासाठी दिलेला एक संदेश आहे की आयुष्य अजून संपलेलं नाही, ते अजून वाट बघतंय तुम्ही पुन्हा त्यात सहभागी व्हावं म्हणून. म्हणून उठा, श्वास घ्या, एक खोल हास्य करा आणि मनात म्हणा, मी जगणार आहे आणि दुसऱ्यांना जगवणार आहे. कारण तुमच्या भोवती तुमच्या खांद्यावर विसावलेली अनेक पाखरं आहेत. ती तुमची लेकरं असतील, तुमची पत्नी असेल, तुमचे आईवडील असतील किंवा तुमचा एखादा छोटासा भाऊ असेल, तुमची छोटीशी बहीण असेल. या सगळ्यांचं सगळ्यांना पोरकं करून तुम्ही एकटे जाऊ नका. या सगळ्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहेत, तुम्हाला छान जगलेलं त्यांना पाहायचं आहे, तर हे जगणं सोडून जाऊ नका. मित्रांनो, हा व्हिडिओ एक पहिल्यांदाच मी माझ्या यूट्यूब चॅनेलच्या इतिहासात पहिल्यांदाच असा काहीतरी इन्स्पायर व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा.
कारण तुमची छान आलेली कॉमेंट्स मला असा व्हिडिओ बनवण्यासाठी नक्कीच इन्स्पायर करेल, नक्कीच बळ देईल नवा व्हिडिओ बनवण्यासाठी. कारण मला राहून राहून वाटतं या जगातल्या प्रत्येक माणसानं त्याचा जगण्याचा हक्क सोडून दिला नाही पाहिजे. त्यानं जगलं पाहिजे आयुष्याच्या अखेरपर्यंत आणि मृत्यू जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्यानं जगलं पाहिजे. आत्महत्यासारख्या भेकड गोष्टी करण्यापेक्षा जगलं पाहिजे. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? नक्की कॉमेंट्समध्ये कळवा आणि व्हिडिओला आवडला असेल तर Like करा, Share करा. माझ्या या व्हिडिओतून मिळणाऱ्या लाईकपेक्षा, मिळणाऱ्या कॉमेंट्सपेक्षा एखादा आत्महत्येस प्रवृत्त झालेला माणूस हा व्हिडिओ ऐकून जर परावृत्त झाला तर मिळालेला हजारो लाखो व्ह्यूजपेक्षा सुद्धा मला त्याचा आनंद जास्त राहील. तो आनंद मला मिळू द्या आणि तो माणूस माझ्या व्हिडिओमुळे जग जगायला प्रवृत्त होऊ द्या, एवढीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो, तुमच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.